गौरेडे पण असतात,
गौरेडे हा गौरेडे
गौरडे येतात.
गौरेडे असतात.
येतात, नुकसानी होतात.
परत कंपाऊंड वगैरे कं
डुकर वगैरे?
हा, डुकर येतात, कोले येतात, डुकरा येतात.
हो, डुकरा वगैरे येते, कंपाऊंड वगैरे करावं लागतं.
हां, बरोबर.
त्यांच्यासाठी कंपाऊंड करावं लागतं.
पण रात्रीचा वगैरे तुमका जागरण वगैरे
रात्री
हो, जागरण.
करू?
हो, जागरण करावं लागतं.
माळ आम्ही खोप घालतो माळावरती, खोप खोप घालून ती तिची तिथे झोपावं लागतं.
बरोबर.
मजा काय, आम्ही रात दिवस जागून येतो, पार्ट्या बिर्ट्या अगदी जोरात करतो. हौस मजा अगदी माळावरती मस्त छान पडते वाटते इकडे इकडे माळा माळा रानावरती घरी खाण्यापेक्षा इकडे माळावरती मस्तपैकी दहा पंधरा जण जमून अशी आपण मौज मजा करून रात तिथे रात्री तर जागवत असतो गौरेड्यांसाठी.
बरोबर. नमस्कार मंडळी, मी विराज, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आपण इलो होते मालवण तालुक्यातील वडाच्या पाटी या गावात आणि आज आपण माहिती घेतली होती भुईमुगाची शेती कशी केली जाता. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुमका नक्की आवडात. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आता आपण जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर वडाचा पाटमधील युवा शेतकरी उल्हास पालव आणि त्याच्या टीमने ही भुईमुगाच्या शेंगदाण्याची शेती करूक सुरुवात केलेली असा. प्रथम टिलरने नांगरणी झाल्यानंतर त्याच्यावरती पारंपरिक पद्धतीने नांगरणी चालू असा. नागेश, काय घेऊन इलं? उकरड म्हणजे काय असता? रखा. रखा म्हणजे ती आता शेंगदाणे जेव्हा आपण पेरतो त्याच्या अगोदर ती टाकली जाता ना? हां हां हां. तर दत्तप्रसाद आता रखा काढून घेता सगळी टपात आणि रखा आणि सुपर फॉस्फेट याचा एकत्रित मिश्रण केला जाताला आणि त्या भुईमुगाच्या शेंगा घालूच्या अगोदर त्या सगळा मारला जाताला पहिला. तर आता कसा मारला जाता आणि कशासाठी मारला जाता ह्या मी तुमका पुढे सांगतोय. तर अशा प्रकारे रखा आणि सुपर फॉस्फेट एकत्रित करून मारून घेतला जाता आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती भुईमुग पेरलो जाता. तर त्याचं कारण असं असा की कीड लागत नाही आणि दुसरा कारण असा की रोपाची वाढ जलद होता, तर त्यासाठी त्या अगोदर टाकून घेतला जाता. तर हे भुईमुगाचे शेंगदाणे तुम्ही बघू शकतास, अशा प्रकारे भुईमुगाचे शेंगदाणे असतात. आणि ओ काकी, तुम्ही हे भुईमुगाचे शेंगदाणे खंयसून आणतास?
सारिका खंयसून आणला हे?
घाटावर वेगळे आम्ही घालतो, हे घाटावरचे आहेत आणि दुसरे आहेत.
हां, वेगवेगळ्या प्रकारचे येतात.
हा, आणि द- वेगळ्या तऱ्हेचे.
हां, म्हणजे ह्याच्यापासून फक्त तेल काढला जाता.
हे तेलासाठी फक्त. ते
बरोबर. हे कुठचं घर?
हे तीन महिन्याचे पण खाऊसाठी आणि तेलासाठी पण वापर,
तीन महिन्याचे. म्हणजे ह्याच्यापासून काय काय केलं जातं?
तेल आणि खाऊसाठी पण वापर.
रेग्युलर खाऊसाठी पण आपण वापरू शकतो. चला तर मंडळी बघू शकतास, दोन प्रकार दोन प्रकारचे गर असत. एकापासून जे आता आपण बघितले त्याच्यापासून लाडू पण बनवले जातात, तेल काढलं जातं. आणि जे मगाशी बघितले पुन्हा एकदा बघूया आपण. तर ह्याच्यापासून फक्त तेल काढलं जातं. भुईमुगाचे गर कशा प्रकारे पेरले जातात ते तुम्ही बघा. नांगरून झाल्यानंतर जो काही चर राहता त्या चरामध्ये शेंगदाणे एक एक करून टाकलं जातं. तर भुईमुगाचे शेंगदाणे पेरून झाल्यानंतर त्याच्यावरती अशा प्रकारे गुटो फिरवलं जाता. तर बघू शकतास तुम्ही कशा प्रकारे गुटो फिरवलं जाता तो.
आणि आता ह्यो गुटो फिरवल्यानंतर त्याच्यावरती एक फवारणी केली जातली या. तर आपण आता समोर उल्हास फवारणी करता, तर ती फवारणी कशी करता ती आपण जाऊन बघूया. तर आता उल्हास हैसर असा आणि उल्हास औषध फवारणी करता. तर गुटो फिरवून पूर्ण झालो आहे याच्यावरती. आणि आता औषध फवारणी कशासाठी केली जातात तर आपण त्याच्याकडसूनच माहिती त्याची घेऊया. तर उल्हास, कशासाठी औषध फवारणी करतात ही?
ही रान न येऊसाठी.
रान न येऊसाठी.
हं.
कीटकनाशक वगैरे
कीटकनाशक नाही बसत.
कीटकनाशक वगैरे होणार नाही आणि रान पण नाही ना, सगळं एकत्रित जातं.
नाही.
साधारण परत काय औषध वगैरे फवारणी असता का त्याच्यावरती?
नाही नाही.
डायरेक्ट नंतर काढायचे,
भुईमुग आल्यानंतर एकवीस दिवसांनी भर देतो आम्ही.
एकवीस दिवसांनी भर द्यायची. तर साधारण एकवीस दिवसांनी नंतर भर दिली जाता आहे का? ही एकच फवारणी काय, नंतर काय नाही?
नंतर नाही.
अच्छा. तर मंडळी, अर्धो ऑगस्ट महिनो संपत इलो हा आणि शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार साधारण जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही शेती करून पूर्ण केली जाता. पण यावर्षी जास्तच मोठ्या प्रमाणात साधारण दोन महिने कंटिन्यू पाऊस असल्यामुळे त्यांका काय तर शक्य झालं नाही, कारण इकडे पूर्णपणे चिखल साचलेलो होतो. तर जर तुमका जर भुईमुगाची शेती करूची असत आणि त्यात नवीन शेतकरी असतील तर तुम्ही ही नक्की काळजी घ्या की ही जी शेती असता याच्यासाठी ओली भुसभुशीत अशी जमीन लागता. चिखलाच्या सारख्या चिखलाच्या जागेत ही शेती आपण करू शकत नाही, त्यामुळे ती एक काळजी घ्या. आणि आता तुम्ही बघू शकता की पूर्णपणे दोन महिने पाऊस कंटिन्यू असल्यामुळे त्यांका ती काय शेती इकडे करणं शक्य नाही झाला. तर आता जोरदार लगबग या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांची चालू असा. तर शेतीचा काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांवर महत्त्वाची जबाबदारी असता ती म्हणजे आजूबाजूच्या वन्य प्राण्यांपासून शेतीची संरक्षण करणं. कारण डुक्कर, गवारेडे असे प्राणी ह्या ठिकाणी असत असं शेतकऱ्यांचा म्हणणं असा. जाळा लावूनसुद्धा काय फायदो होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांका रात्री इकडेच राहावाचा लागता. तर हे शेतकरी इकडे झोपडी बांधतात, म्हणजे खोप घालतात. तर त्यांचो रात्रीचो अनुभव कशा प्रकारे असता एक तीन ते साडेतीन महिने, तर आपण तो पुढे त्यांच्याकडूनच ऐकूया.
आम्ही ते शेती करतो आहोत, पण आम्हाला गौरेडे, डुक्कर, कोल्हे बिले खूप त्रास देतात. त्याच्यामुळे सक संध्याकाळी आपण सात वाजता ते सकाळी सातपर्यंत आम्ही इथं जागरण करत असतो. गौरेड तरी पण गौरेडे आम्हाला त्रास देतात, तरी पण नुकसान आमचे भरपूर करतात. आणि जागरण बिगरण नाही केलं तर आमची शेतीवरती उदरनिर्वाह होत नाही.
हो, आणि त्यांच्यासाठीच खूप आम्ही काढलेली आहे झोपण्यासाठी.
बरोबर. मग साधारण किती वाजता तुम्ही येतास हयसर?
आणि संध्याकाळी सात वाजे सात ते सकाळी सातपर्यंत आम्ही इथंच असतो.
सकाळी सातपर्यंत तुम्ही असतास.
हो हो, नाही घरी गेलो की आमचं नुकसान.
मग जेवणाचा तुम्ही जेवण येता डबे बरं
जेवण कोणतरी मागून घेऊन येतो. इथं असणार एक दोन माणसं तोपर्यंत असतात.
हय वगैरे तुम्ही जेवण करतास काय?
जेवण करत नाही पण घेऊन येतो नंतर केव्हा तरी मग अशीच वाटली हौस तर मग इथं सगळे पोरगे मिळून सगळ्यांनी ती मजा वेगळी असते.
सगळे पोरगे मिळून करतास, म्हणजे ती मजा वेगळी असता.
पण गौरगाड्यांसाठी आम्ही सर्व तीन महिने तीन साडेतीन महिने आमचा कार्यक्रम सुरूच असतो हा राखणीचा.
हां बरोबर. स्पेशल असा गवारण्यासाठी. हां बरोबर बरोबर.
त्याच्यातून आम्हाला काहीतरी कष्ट थोडेफार भेटतात, तरी नुकसान केलं की आम्ही त्याच्यात लॉस होतो.
ब अशा प्रकारचे पाच ते सहा खोपी काढले जातात आणि बघू शकतास तुम्ही कशा प्रकारची खोप काढली जातात ती. वारा आणि पाऊस यांच्यापासून बचाव होण्यासाठी बघा दोरी ओढून घेतलेली आहे संपूर्ण बाजून.
तुला बरं आहे तुझा?
आठ दिवसापूर्वी साधारण केलेली शेती असा भुईमुगाची आणि तुम्ही आता बघू शकता साधारण सात ते आठ दिवस झाले आहेत आणि या सात ते आठ दिवसात ह्यो छोटंसं कोंब इलेलो तुमका दिसता. तर एक साधारण त्याची वाढ ही हो एक आठ ते नऊ दिवसानंतर सुरुवात होता. तर मालवणमधील वडाचापाट या गावातील युवा शेतकरी उल्हास पालव आणि त्याची टीम गेली बरीच वर्ष ही भुईमुगाच्या शेंगदाण्याची शेती करतात आणि त्यांच्याकडे विक्रीसाठी शेंगदाण्याचं तेलसुद्धा उपलब्ध असता. तर जर कोणाक भुईमुगाच्या शेंगदाण्याचं तेल हवे असत तर त्याका जरूर संपर्क साधा. संपर्क नंबर त्याचो स्क्रीनवर दिलेलो असा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा. जर तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटा या नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.